काल नाशिकमधल्या सगळ्या व्यापारी संघटना एकत्र येऊन सहन कर मी नाशिककर अक्षरशः अशी म्हणायची त्यांना वेळ आली. नाशिकमधली आपण परिस्थिती बघितली, सगळीकडे उखडलेले रस्ते, स्मार्ट सिटीने केलेला शहराचा बट्ट्याबोळ, वाहणारं पाणी आणि पार्किंगचं कुठलंही नियोजन नसल्यामुळे कुठेही पार्क केलेल्या गाड्या आणि त्या उचलणारे पोलीस, असं भयानक वास्तव नाशिकचं दिसतंय. आणि नाशिक आपण म्हणतो की गुलशनाबाद, पण आता नाशिक बकाल शहर व्हायला लागलंय, याचा खरंच मला खेद वाटतो. एक लोकप्रतिनिधी म्हणून व्यापारी संघटनांनी जी काही भूमिका घेतलेली आहे शहराच्या बाबतीत, त्या भूमिकेशी मी सहमत आहे. मी सतत महानगरपालिकेमध्ये या प्रश्नावर आवाज उठवत आलेली आहे, परंतु सध्या लोकप्रतिनिधींची राजवट नसल्यामुळे प्रशासनाचा कारभार दोन तीन लोक चालवत आहेत आणि संपूर्ण प्रशासन टक्केवारीच्या राजकारणामध्ये गुंतलेलं आहे. आपण बघितलं की स्मार्ट रोड जे डेव्हलप केलेले आहेत त्या रस्त्यांची परिस्थिती सुद्धा अतिशय गंभीर आहे. रस्त्यावरती अतिक्रमण वाढलेलं आहे आणि शहर एक बकाल शहर म्हणून आता पुढे येत आहे. मी एक पदाधिकारी, नाशिकची नागरिक म्हणून या संदर्भामध्ये लवकरच मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहे. पंतप्रधानांनी जे स्मार्ट सिटीचं स्वप्न बघितलं होतं त्या स्वप्नाला भंग करण्याचं काम कशा पद्धतीने शहरामध्ये चाललेलं आहे हे सुद्धा मी पंतप्रधान कार्यालयाच्या निदर्शनास आणून देणार आहे. आणि या संघटनांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेला माझं पूर्णपणे समर्थन आहे, त्यांच्या सोबत मी आहे. आपण पण एक नाशिकचे नागरिक म्हणून विविध समस्यांनी आपण त्रस्त आहात. आता मी एवढ्यात द्वारका सर्कल वरून आले. द्वारका सर्कल ते बिटको हा रस्ता इतक्या भयानक परिस्थितीमध्ये आहे की रोज तिथे दुचाकी स्वारां स्वार त्या रस्त्यामध्ये पडतात आणि सतत छोटे मोठे अपघात होतात. हीच परिस्थिती संपूर्ण शहरभर आहे. मी नाशिककर म्हणून आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं, आपलं म्हणणं आमच्यापर्यंत मांडावं आणि आम्ही जास्तीत जास्त हा प्रश्न शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाशिक महानगरपालिका सध्या तरी कोणालाच उत्तरदायी नाहीये, कोणालाच अन्सरेबल नाहीये. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेमध्ये जो अनागोंदी कारभार माजलेला आहे त्या कारभाराविरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण सर्वांनी एकत्र येऊन केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांकडे आपण गाराणं मांडू, पंतप्रधान कार्यालयामध्ये हे गाराणं मांडू, परंतु आपण सर्वांनी एक होऊन शहराला जे बकाल स्वरूप प्राप्त होते ते बकाल स्वरूप होऊ न देण्यापासून आपण शहराला परावृत्त करू, एवढीच भूमिका मी या निमित्ताने मांडते आणि आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करते.